एकीकडे शासन वृक्ष लागवडीसाठी राबवण्यात आलेल्या मोहिमांकरता कोट्यवधी रुपये खर्च करत आहे आणि तेच दुसरीकडे रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली हजारो झाडांची बळी देऊन कशी त्या मोहिमेला हरताळ फासली जात आहे याचं उत्तम उदाहरण आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकतो. सदर व्हिडिओ हा कल्याण-मुरबाड दरम्यान पट्ट्यातला असून वर्षानुवर्ष जुनी झाडे यांची कत्तल होताना व पर्यावरणाचे अतोनात नुकसान कसे होते हे हा व्हिडिओ आपल्याला दाखवून देत आहे. असे नवीन प्रकल्प राबवत असताना शासनाने वन्यजीव आणि वनसंपदा नष्ट होऊ नये व पर्यावरण संवर्धनाचा विचार देखील करणे गरजेचे आहे. आपणास याबद्दल काय वाटते ते आपली मते आपण कॉमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवावी.